36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. खुलताबाद तालुक्यातील बाजार सावंगी दूरक्षेत्र पोलीस चौकी येथे आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मरण तथा दर्पण दिनानिमित्त ग्रामीण पत्रकारांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आलाय. ज्येष्ठ पत्रकार पाटील सर यांनी पत्रकार संदर्भात कार्यकुशलता मांडली आहे, तर पत्रकार यांच्या कार्यातून समस्यांचे उच्चाटन, विकासाला हातभार, गावाचे नाव याबाबत उद्गार दिले. तसेच दूरक्षेत्र पोलीस चौकीचे मुख्य जमादार विनोद बिघोत, पोलीस भालेराव तसेच बनसोड सपकाळ, संतोष पुंड यांनी पत्रकार पाटील सर, चांदखान पठाण, सय्यदलाल टेलर, सचिन गवळी, समीर शहा, विनोद नलावडे, सय्यद मोईनुद्दीन आदींचा शाल पुष्पगुच्छ देऊन सन्मान केलाय. मुख्य जमादार विनोद बिघोत यांनी पत्रकार यांच्या कठीण कार्यकुशलताबद्दल गौरवोद्गार काढत सर्वांगी समन्वयातून कार्य केल्यास योग्य आणि चांगले कार्य ठरू शकते, ज्यामुळे जनता आणि त्यांचा विकास घडवू शकतो. त्यामुळे सर्वांनी एकमेकांना सहाय्य सहकार्य करावं असं आवाहन केलंय. बाजार सावंगी दूरक्षेत्र पोलीस चौकीचे मुख्य जमादार विनोद बिघोत यांनी आमच्या चॅनलचे छत्रपती संभाजीनगर आणि जिल्हा व ग्रामीण प्रतिनिधी समीर शहा यांचे शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी आमच्या चॅनलतर्फे आणि आमच्या प्रतिनिधी समीर शहा यांच्यातर्फे जमादार विनोद बिघोत आणि त्यांच्या संपूर्ण टीमचे आम्ही आभार मानतोय.
आदरणीय पोलीस प्रशासनाचे सर्व अधिकारी साहेब, माझे पत्रकार बांधव आणि उपस्थित असलेले नागरिक बंधूंनो, आज सर्वात अभिमानाची गोष्ट अशी आहे की आपल्या बाजार सावंगी पोलीस स्टेशनने आपलं सर्वांचं दर्पण दिनानिमित्त स्वागत केलं, ही एक भूषणावह गोष्ट आहे. आणि गेल्या वर्षी देखील साहेबांनी केलं होतं.
केलं होतं.
म्हणजे हा पायंडा आपल्या नवीन साहेबांनी नाही, आता बिगोत साहेबांनी हो ना.
सुरू ठेवला. हा, बिगोत साहेब. बिगोत.
नवीन साहेबांनी सुद्धा सुरू केला, त्यामुळे खरोखर त्यांना धन्यवाद देणे गरजेचं आहे आणि अशीच परंपरा कायम ठेवावी अशी विनंती करतो. तर पत्रकार दिनाचं महत्त्व असं आहे की खरोखर पत्रकार, पोलीस प्रशासन, शासन या सर्वांशी समन्वय साधणे आणि काही गोष्टी ज्या असतील त्या गोष्टीचा उलगडा करणे, जनहितार्थ माहितीसाठी देणे हे पत्रकाराचं काम आहे. आणि आजकाल खरोखर पत्रकार हे शासनाला देखील मदत करतात, पोलीस प्रशासनाला मदत करतात आणि त्यांच्या सहकार्याने
पोलीस ठाणे खुलताबाद अंतर्गत बाजार सावंगी पोलीस चौकी येथे माननीय श्री पोनी श्री हातमोडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पोपनी श्री भालेराव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण दर्पण दिनानिमित्त बाजार सावंगी परिसरातील जेवढे आपले पत्रकार बांधव आहेत त्यांचा आपण एक छोटेखानी कार्यक्रम ठेवलेला आहे इथे आणि या छोटेखानी कार्यक्रमात दर्पण दिनानिमित्त त्यांचं सगळ्यांचं.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी समीर शहा, छत्रपती संभाजीनगर.